निवडणूक टाय झाली नव्हती. ती जनरल सेक्रेटरीची निवडणूक अत्यंत चुरशीनं लढली गेली आणि दोन्ही उमेदवारांना नऊ नऊ अशी समान मतं पडल्यामुळं त्याचा निर्णय चिठ्ठ्यांच्या आधारे घेण्यात आला.
सहकार्य केले त्या D D Koli sir, C P Kore sir, S S Kamble sir, सर्व उपस्थित शिक्षक शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी किंवा लोकशाही बळकटी करण्यासाठी उमेदवारी ही सर्वसामान्यातून निवडावी लागते आणि सर्वसामान्यांच्या मतांवर एक सर्वसामान्य कुटुंबातील किंवा सर्वसामान्य विचारधारेचा एखादा प्रतिनिधी आपण राज्याच्या किंवा शाळेच्या वेगवेगळ्या खात्यामध्ये पाठवतो. जी लोकशाही पद्धती आहे त्याच पद्धतीने आपण या निवडणुका पार पाडलेल्या आहेत. हे सगळं करत असताना लोकल सेक्रेटरी झाला याचे जाणीव तुम्हाला, याची माहिती तुम्हाला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा या निवडणुकीचा उत्तरार्ध.
S S Kamble sir, A B Patil sir, या ठिकाणी उपस्थित Lad sir, Kittat sir, Sachin Chavan sir, सर्वच उपस्थित बंधूंनो आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला निवडणूक, भारतीय निवडणूक प्र प्रक्रियेची माहिती व्हावी यासाठी शाळेतून हा उपक्रम राबवला जातो. तुम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजा की या निवडणुकीचा एक म्हणजे कशा पद्धतीनं ते असते निवडणूक असते याची तुम्हाला प्रचिती या निमित्तानं आलेली आहे. मित्रांनो, आपण आयुष्यात कधी मंत्री होऊ की नाही, शालेय जीवनात निवडणुका का महत्त्वाच्या असतात? कारण यातूनच उद्याचा नागरिक किंवा उद्याचा नेता निर्माण होत असतो. तुम्हाला माहीत असेल, मी परवा पण म्हणालो की आपल्याला या सगळ्या प्रक्रियेची माहिती व्हावी एवढ्यासाठी आपण या ठिकाणी मंत्रिमंडळाचा विस्तार किंवा मंत्रिमंडळ.
शिवराज संजय महिंद्रकर, इयत्ता आठवी, तुकडी अ, अशी शपथ घेतो की शतकोत्तर रौप्य महोत्सवी गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा जनरल सेक्रेटरी म्हणून आज माझी बहुमताने निवड झाली आहे. चालू शैक्षणिक वर्षाचा जनरल सेक्रेटरी म्हणून प्रशालेचा शैक्षणिक, बौद्धिक, शारीरिक व सामाजिक प्रगतीसाठी मी कसोशीने प्रयत्न करेन. शाळेतील सर्व वर्गांचे वातावरण शांततामय व अभ्यासपूर्व राहण्यासाठी मी सर्व ते प्रयत्न करेन. सर्व विद्यार्थ्यांशी संबंध प्रस्थापित करेन. शाळेची गुणवत्ता व द दर्जा सुधारण्यासाठी विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून सर्व ती जबाबदारी पार पाडेन. शिक्षक व विद्यार्थी यांचे गुरु शिष्याचे नाते संबंध अबाधित राखत शाळेच्या सर्व शैक्षणिक उपक्रमात सहभागी होऊन शाळेचे सर्व शा शालेय व सहशालेय कार्यक्रम यशस्वी करून ते विद्यार्थी अभिमुख करेन. शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व अर्थाने प्रयत्नशील राहील अशी मी आपणास ग्वाही देत आहे. धन्यवाद.
अर्थानं ऐतिहासिक ठरलेली आहे. याचं कारण म्हणजे आपल्या प्रशालेची उप जनरल सेक्रेटरी म्हणून या शाळेच्या इतिहासात
मी
स्वराली सुधीर कुबडगे, इयत्ता सातवी, तुकडी अ.
अशी शपथ घेतो की
शतकोत्तर रौप्य महोत्सवी गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा उपजनरल सेक्रेटरी म्हणून आज माझी बहुमताने निवड झाली आहे. चालू शैक्षणिक वर्षाचा उपजनरल सेक्रेटरी म्हणून प्रशालेच्या शैक्षणिक, बौद्धिक, शारीरिक व सामाजिक प्रगतीसाठी मी कसोशीने प्रयत्न करेन. शाळेतील सर्व वर्गांचे वातावरण शांततामय व अभ्यासपूर्ण राहण्यासाठी मी सर्व ते प्रयत्न करेन. सर्व विद्यार्थ्यांशी सलोख्याने संबंध प्रस्थापित करेन. शाळेची गुणवत्ता व दर्जा सुधारण्यासाठी विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून सर्व ती जबाबदारी पार पाडेन.
यानंतर आपल्या प्रशालेतील सर्व विद्यार्थिनींचं प्रति करणार आहेत व जिची बहुमता बहुमतानं सर्व विद्यार्थिनी प्रतिनिधींनी निवड केलेली आहे अशी
मी
कुमारी आराध्या विनोद जाधव, इयत्ता सहावी, तुकडी अ.
अशी शपथ घेतो की
शतकोत्तर रौप्य महोत्सवी गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून आज माझी बहुमताने निवड झाली आहे. चालू शैक्षणिक सर्व ती जबाबदारी पार पाडेल.
धन्यवाद आराध्या. आपला जनरल सेक्रेटरी म्हणजेच आपल्या प्रशालेचा मुख्यमंत्री शिवराज संजय महेंद्रकर.
राजनंदिनी मुकुंद शेंडे, इयत्ता नववी अ, तुकडी अ.
अशी शपथ घेतो की
शतकोत्तर रौप्य महोत्सवी गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेजची शिक्षण मंत्री म्हणून आज माझी बहुमताने निवड झाली आहे. चालेल चालू.
धन्यवाद राजनंदिनी. यानंतर पुढचे मंत्री आहेत सत्यजित संदीप कोळी, इयत्ता नववी ट.
मी
मी सत्यजित संदीप कोळी, इयत्ता नववी, तुकडी ड.
अशी शपथ घेतो की
शतकोत्तर रौप्य महोत्सवी गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा भांडार मंत्री म्हणून मी आज बहुमताने माझी निवड झाली आहे. चालू शैक्षणिक वर्षात राहील.
प्रशालेचे भांडार मंत्री सत्यजित संदीप कोळी. यानंतर मी आमंत्रित करतोय आपल्या प्रशालेची क्रीडा मंत्री कुमारी
मी
प्रांजली गुरुप्रसाद आंबे, इयत्ता दहावी अ.
अशी शपथ घेतो की
शतकोत्तर राज्य महोत्सव गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज क्रीडामंत्री म्हणून आज आज माझी बहु बहुमत निवड झाली आहे. चालू शैक्षणिक वर्षातील क्रीडामंत्री म्हणून
सोनम दशरथ डंगळा, दहावी ई.
अशी शपथ घेतो की
शतकोत्तर रौप्य महोत्सव गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे ग्रंथालय मंत्री म्हणून आज माझी बहुमताने निवड झाली आहे. चालू शैक्षणिक वर्षातील.
यानंतर मी आमंत्रित करतोय आपल्या प्रशालेचा आरोग्य.
कुंभार, इयत्ता सातवी, तुकडी क.
अशी शपथ घेतो की
शतकोत्तर रौप्य महोत्सवी गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा आरोग्यमंत्री म्हणून आज माझी बहुमताने निवड झाली आहे. चालू शैक्षणिक वर्षाचा आरोग्यमंत्री म्हणून प्रशालेच्या शैक्षणिक, बौद्धिक, शारीरिक व सामाजिक प्रगतीसाठी मी कसोशीने प्रयत्न करेन.
धन्यवाद. यानंतर मी आमंत्रित करतोय आपल्या प्रशालेचा
मी
विनायक अनिल शिंदे, इयत्ता नववी, तुकडी अ. अशी शतकोत्तर रौप्य महोत्सवी गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा वर्ग सुधार मंत्री म्हणून आज माझी बहुमताने निवड झाली आहे.
अशी शपथ घेतो की
चालते नाते संबंध अबाधित राखत शाळेच्या सर्व शैक्षणिक उपक्रमात सहभागी होऊन शाळेचे सर्व शालेय व सहशालेय कार्यक्रम यशस्वी करून ते विद्यार्थी विमुख करेल. शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व अर्थाने प्रयत्नशील राहील, असे मी आपणास ग्वाही देत आहे. धन्यवाद.
तिनं आपल्या कलेनं संपूर्ण महाराष्ट्रात.
मी
अनुष्का दत्तात्रय भंडारे, इयत्ता नववी, तुकडी क.
अशी शपथ घेतो की
शतकोत्तर रौप्य महोत्सवी गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेजची सांस्कृतिक मंत्री म्हणून आज माझी बहुमताने निवड झाली आहे. प्रयत्न करेन.
धन्यवाद अनुष्का. यानंतर मी आपल्या प्रशालेचे ज्येष्ठ पर्यवेक्षक त्यांचा सन्मान होतोय. यानंतर आपल्या यानंतर विद्यार्थी यानंतर आपल्या यानंतर यानंतर आपल्या प्रशालेची वर्ग सुधार मंत्री विनायक अनिल शिंदे
ह्या वर्षी मी त्या शाळेचा जनरल सेक्रेटरी आहे. तो त्या मी ह्या जनरल सेक्रेटरी आहे तो तुम्हा सर्वांमुळेच. तुम्ही मला बहुमताने विजयी केले, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. राखेल मी तुम्ही त्यात मला मदत कराल अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.
आपल्या या निवडणुकीसाठी नेहमीच स
उपस्थित असलेले पर गोविंदराव हायस्कूलचे पर्यवेक्षक माननीय पिष्टे सर, यावर्षीचे पार्लमेंट प्रमुख माननीय व्ही एस कांबळे सर, ज्येष्ठ शिक्षक माननीय Shri C P Gore sir, S S Kamble sir, A B Patil sir, Chavan sir, Lad sir, सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, अतिशय वेगळ्या आणि छान अशा वातावरणात शनिवारी आपला हा शालेय निवडणुकीचा कार्यक्रम पार पाड पडलेला आहे. आणि लोकशाही पद्धतीनं किंवा मतदाराच्या मताची काय किंमत असते हे तुम्हाला कळावं, मतदार जागृती झालेली आहे.
वर्गात सुद्धा सन्मान राहिला पाहिजे. भले ते आठवीच्या वर्गात शिकत असतील आणि आपण नववी दहावीच असेल तरी सुद्धा ते आपले जनरल सेक्रेटरी आहेत.